नमस्कार, mahys kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बोंबीलची चटणी बनवणार आहोत. बाहेरगावी जाताना आपल्याला बऱ्याच वेळेला भाज्या खराब होतात, अशा वेळेला चटणी जी आहे ती आपल्याला सोपी पडते आणि टिकतेही ती. छान कुरकुरीत चवदार अशी बोंबीलची चटणी कशी बनवायची ते बघूयात. सर्वात आधी मी बोंबील इथे त्याची डोकी पर काढून घेतलेले आहेत आणि दोन ते तीन पाण्यात आपल्याला बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यावर खूप सारी धूळ असते, बारीक रेती असते, त्याच्यामुळे तीन चार पाण्यात आपल्याला अगदी बघा पाणी स्वच्छ निघेपर्यंत आपल्याला बोंबील धुवून घ्यायचे आहेत. चांगले धुतल्यानंतर उन्हात आपण हे सर्व बोंबील अगदी कडक होईस्तोवर वाळवून घेणार आहोत. उन्हात छान असे आपले बोंबील सुकलेले आहेत, बघू शकता अगदी कडक असे वाळलेले आहेत. आता याचे सर्व मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि तव्यावर आपण सर्व बोंबीलचे तुकडे भाजून घ्यायचे आहेत. आपण डायरेक्ट गॅसवरच्या आचेवर सुद्धा भाजू शकतो, पण मग अशा वेळी बोंबील बाहेरून करपतात आणि आत कच्चे राहतात. त्यापेक्षा तव्यावर भाजल्यावर अगदी आतून चांगल्या प्रकारे बोंबील भाजले जातात. अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला बोंबील भाजून घ्यायचे आहेत. बोंबील काढून घेतलेले आहेत मी. या ठिकाणी गरजेप्रमाणे तिखट सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि लसूण हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण लाल मिरची देखील वापरू शकतो. भाजून घेतल्यानंतर बघा बोंबील अगदी कडक असे झालेले आहेत छान. या ठिकाणी कोथिंबीर, भाजून घेतलेली हिरवी मिरची आणि लसूण याचा आपण चांगलं वाटण तयार करून घेऊ. चटणी म्हटल्यावर मी या ठिकाणी आता मिक्सरचा वापर न करता खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. सुरुवातीला बोंबील चांगल्या प्रकारे इथे मी कुटून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची घालायची आहे. सुरुवातीलाच हे घातल्यावर बोंबील मऊ पडतात आणि कुटलं जात नाही, त्यामुळे आधी बोंबील आणि त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण छानसा एकजीव झालेला आहे.
आवडीप्रमाणे कोथिंबीर कोथिंबीर धुवून आणि निथरून सर्व पाणी काढून घेतलेलं आहे त्यातलं. बघा छान सर्व एकजीव झालेला आहे. ही बोंबील चटणी आता आपण तव्यावर फ्राय करून घेऊयात. मिरची, लसूण, कोथिंबीर यामध्ये अल्पशा प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे बोंबील चटणी जी आहे ती दीर्घकाळ टिकू शकत नाही. त्यामुळे मी आता इथे अर्धा चमचा तेलामध्ये चटणी जी आहे ती परतून घेणार आहे. यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. बोंबील हे ऑलरेडी खारट पाण्यात असल्यामुळे त्याला थोडासा खारटपणा असतोच, अशा वेळी मीठ टाकलं नाही तरी चालतं, पण मी इथे अगदी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. अगदी मंद आचेवर चटणी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. अगदी कुरकुरीत, चवदार आणि चांगली टिकेल अशी ही बोंबील चटणी चवीला खूपच छान लागते. तुम्ही देखील अशी बोंबील चटणी करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Thank you.